लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात राज्यातल्या आठ मतदारसंघात सकाळी सात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली. या टप्प्यात अमरावती, अकोला, वर्धा, यवतमाळ, वाशिम, नांदेड, परभणी, हिंगोली आणि बुलढाणा मतदारसंघात उत्साहात मतदान सुरू आहे. या एकूण आठ मतदारसंघात सकाळी अकरा वाजेपर्यंत सरासरी अठरा पूर्णांक त्र्याऐंशी टक्के मतदान झालं आहे. वर्धा इथं अठरा पूर्णांक पस्तीस टक्के, अकोला सतरा पूर्णांक सदतीस टक्के, अमरावती सतरा पूर्णांक त्र्याहत्तर टक्के, बुलढाणा सतरा पूर्णांक ब्याण्णव टक्के, हिंगोली अठरा पूर्णांक एकोणीस टक्के, नांदेड वीस पूर्णांक पंच्याऐंशी टक्के, परभणी एकवीस पूर्णांक सत्याहत्तर टक्के, यवतमाळ वाशिम अठरा पूर्णांक एक टक्का अशी मतदारसंघनिहाय टक्केवारी आहे. सर्वसामान्य मतदारांबरोबरच ज्येष्ठ नागरिक, नवमतदार, दिव्यांगजन यांचा उत्साह प्रेरणादायी आहे. मतदान केंद्रांवर लांबलचक रांगा लागल्या असून मतदानाची टक्केवारी वाढण्याची अपेक्षा आहे.